आव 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 आव. कोंबडेले दाणे टाकून राहिलो तर खाऊन नाही राहिले. महिन्याभरापासून गहू तांदूळ टाकणंच चालू आहे. बोर झाले असन खाऊ खाऊ आता. इकडे दाणे टाका तर तिकडे पैते. आव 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 आव. खाऊन घ्या ना आजच्या दिवस. हा, खावाले भेटून राहिलं तर खाऊन घ्या. उद्यापासून लावतो मग तुम्हाला कामी. उद्या एकतीस डिसेंबर आहे, लावतो मग सगळेले कामी. कैसे हो लाला भाऊ? अरे सलीम भाई, आप बोलो, कैसे क्या आना हुआ? लाला भाऊ, मैं क्या बोल रहा हूँ, अभी अपने पास अ, कितना माल होगा कोंबड़ी और कोंबड़े का? अभी अपने पास अ, तीनों गाड़ी का माल है सलीम भाऊ. अच्छा अच्छा, तीनों गाड़ियों का माल है. तो मैं ऐसा बोल रहा हूँ लाला भाऊ, अपना जो कुक्कुट पालन है वो थोड़ा आउटसाइड एरिया में पड़ता है, तो मैंने सोचा कि अपन मस्त गाड़ियों में भर के लेके जाएंगे मुर्गियाँ और अपने आसपास के गांव में बेचेंगे. ठीक है ना सलीम भाऊ, आप बोलोगे इकडे चलो तो मैं इकडे आऊंगा, आप बोलो तिकडे चलो तो मैं तिकडे आऊंगा. ठीक है ना सलीम भाऊ, चले जाएंगे, लेकिन जाना कब है? आज जाना है या उद्या जाना है? लाला भाऊ, अपन को आज ही जाना है, आज ही निकलना है, तो फटाफट माल भरो गाड़ी में और लेके चलो. कल का क्या है, कल सब लोग लेके ही रखते हैं, इसलिए अपन को आज ही निकलना है. तो मैं क्या बोल रहा हूँ लाला भाऊ, एक लड़के को ले लो साथ में, अपने को चाहिए ना हाथ बार लगाने के लिए, मुर्गियाँ गाड़ी में भरने भरने के लिए, तो एक लड़के को ले लो साथ में. ठीक है ना सलीम भाऊ, तुम टेंशन मत लो, मेरा बड़ा पोट्टा है, उसको ले लेता हूँ साथ में, वो अच्छा काम करता है. आदू, अ दादा आदू, इकडे ये रे दोन मिनिट. आदू, अ आदू, काय करतं रे, इकडे ये.
बोला ना बाबा, काय म्हणता?
अरे आदू, मी काय म्हणतो, आपल्याला आज अ, कोंबड्या घेऊन जात आहे गावोगावी कोंबड्या विकाले, तर भरभर कोंबड्या गाडीत ये मग पटकन भरू लाग.
बाबा, मी कोंबड्या भरायला तर येतो, पण मला पैसे लागन हा. पहिले सांगून ठेवतो मी. मला तसंच करता तुम्ही, भरायला लावता आणि माया रोज देतच नाही, तसेच काम करून घेता फुकट. मी फुकट काम नाही करत आता. पहिले मला रोज द्या, मग मी कामाला लागतो.
लाला भाऊ, लगा लो काम पे लड़के को, तीन सौ रुपये रोज दे दूंगा मैं, लगा लो काम पे.
नहीं नहीं अंकल, तीन सौ रुपये नहीं होना, मुझे पाँच सौ रुपये रोज होना.
अच्छा अच्छा, ठीक है, ले लेना ले लेना, लग जा फिर अभी फटाफट काम पे.
नहीं नहीं अंकल, उधारी बात मत करो आप, पहले मुझे पैसा दो, फिर मैं काम पे लगता हूँ. मेरे पापा वैसे ही करते हैं, मेरे से काम करवा लेते हैं और बाद में पैसे नहीं देते हैं. मैं अभी चाट में नहीं जाऊंगा आपके, मुझे पहले पैसे दो, फिर मैं काम करूंगा.
ठीक है, पहले पैसे ले ले तू, आजा मेरे पास आजा, ले पाँच सौ रुपये ले और लग जा काम पे. लाला भाऊ, भर गई अपनी गाड़ी? हाँ हाँ सलीम भाई, भर गई अपनी गाड़ी, चलो निकलते हैं फिर. चलो चलो, निकलते हैं.
बाबा, मला बी या लागते का तुमच्या संग?
हो रे आदो, चाल ना आमच्या संग. हा, आम्हाला हातभार लावू लागजो, कोंबड्या काढाले ठेवाले पाहिजे नाही काय? हा, रोज कायचा घेतला तू ना पाचशे रुपये? हा, फक्त गाडीत भराचा रोज घेतला काय? चल आमच्या संग चाल, दिवसभर काम करा लागन.
ठीक आहे ना बाबा, येतो येतो, करा गाडी चालू करा, येतो मी बी.
कोंबडीवाले कोंबडी घ्या, कोंबडेवाले कोंबडे घ्या, गावरानी माल, गावरानी माल, गावरानी कोंबडी, गावरानी कोंबडा घ्या घ्या घ्या, खाली करा खाली करा, रस्ते का माल सस्ते में, रस्ते का माल सस्ते में, चांगल्या भावात चांगल्या दरात घ्या घ्या, खाली करा खाली करा. बोला भाऊ, पाहिजे का तुम्हाला गावरानी कोंबड्या? पाहिजे असेल तर सांगा, चांगल्या भावात चांगल्या किमतीत लावून देतो आम्ही. आणि एकदम चांगला माल आहे, फ्रेश माल आहे, ताजा माल आहे. कोंबडी गिमडी तर पाहिजे, पण तुमच्या जवळची नाही घेत मी. तुम्ही म्हणून तर राहिले गावरानी कोंबडी आहे, गावरानी कोंबड्या आहे, पण तुमच्या जवळच्या कोंबड्या कसे राहते हे चांगल्यानं माहीत आहे. इंजेक्शन दवाईन गोळ्याच्या कोंबड्या राहते आणि कोंबडी खाल्ल्याने कोंबडी नाही लागत. आणि गावरानी कोंबडी म्हटलं म्हणजे अलगच मजा आहे खाण्यात. नाही नाही काका, एकदम प्युअर गावरानी कोंबडी आहे. तुम्ही एकदा घेऊन पहा, खाऊन पहा आणि मग म्हणजा गावरानी कोंबडी होय का कोणती कोंबडी होय का दवाई गोळ्याची कोंबडी होय. प्युअर गावरानी कोंबडी आहे. दाणे टाकत असतो आम्ही, गहू तांदूळ हेच देतो आम्ही कोंबडीले, बाकी इंजेक्शन गोळ्या लावतच नाही ना. हाँ काका, प्योर गावरानी मुर्गी है हमारे पास, एक बार आप लेके देखो और खा के देखो, बाद में बोलना कि कैसी लगी मुर्गी आपको खाने में. मेरे गांव में मैं फेमस हूँ मुर्गियों के बारे में. गावरानी मुर्गियाँ मेरे यहाँ पे मिलती है और सबको पता है कि अपने यहाँ की मुर्गियाँ कैसी होती है. कभी मैं इंजेक्शन नहीं देता और कभी मैं दवाई नहीं खिलाता उनको. चावल और गेहूं डालता हूँ मैं मुर्गियों को, एक बार आप खा के देखो. रहने दो भैया, आप बोलने के लिए बोलते हो सिर्फ गेहूं और चावल डालते हो और खाने में तो एकदम आलू जैसा लगता है. हमको पता है गावरानी मुर्गी का टेस्ट कैसा लगता है खाने में, तो हम गावरानी मुर्गी लेंगे. काका, एकदम प्युअर गावरानी कोंबडी आहे. तुम्हाला विश्वास नसन तर एकदा तुम्ही आमच्या गावात या आणि आमचं कुक्कुटपालन पहा तुम्ही. तुम्हाला दाणेशिवाय दुसरं काहीच नाही दिसणार. आणि एकदम प्युअर कोंबड्या आहे, प्युअर गावरानी कोंबड्या. एकदा घेऊन तर पहा तुम्ही. आणि चांगल्या किमतीत देऊन राहिलो आम्ही, कमी किमतीत देऊन राहिलो आणि किलोच्या भावानं आहे. आदू आवाज लावणं, हा बोलाव ना कोंबड्या घ्यायला सगळेले बोलाव.
आ गया आ गया आ गया, आपके गांव में, आपके गली में, आपके घर के सामने सलीम भाऊ कोंबडी वाला आ गया. ले लो ले लो, गावरानी कोंबडी, गावरानी कोंबडा, ले लो ले लो, सस्ते का माल रस्ते में, सस्ते का माल रस्ते में, खाली करो खाली करो, सलीम भाऊ कोंबडी वाला, सलीम भाऊ कोंबडी वाला, कोंबडी वाले कोंबडी ले लो, आ गए हैं आपके गांव में, आपके गली में, आपके घर के सामने सलीम भाऊ कोंबडी वाला, सलीम भाऊ कोंबडी वाला, गावरानी कोंबडी, गावरानी कोंबडा, सलीम भाऊ कोंबडी वाले. खाली करो खाली करो, सस्ते का माल रस्ते में, ताजा ताजा माल, फ्रेश माल, खाली करो खाली करो.
भाऊ, किती रुपये किलो कोंबडी लावली? कोंबडी काय साडेतीनशे रुपये किलो. किलो न घ्यान तर साडेतीनशे रुपये आणि नगानं घ्यान तर मग पाचशे रुपये नग. मग त्याच्यात किती यो, दीड किलो यो, दोन किलो यो, मग पाचशे रुपये नग आहे.
असं असं म्हणजे पाचशे रुपये नग. तर कोणती कोंबडी घेतली तर चालते काय मग, लहान मोठी?
अं, नाही नाही, तसं नाही आहे ते. कोणत्याही कोंबड्या नाही घेऊ शकत तुम्ही. त्याच्यातही पाऊ पाऊ कोंबड्या आहे ना, लहान कोंबड्या मोठ्या कोंबड्या पाऊ पाऊ आहे. पाचशे रुपये नग आहे, सातशे रुपये नग आहे, आठशे रुपये नग आहे, पाऊ पाऊ आहे.
असं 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 आहे काय? मग तर किलोनच घेणं परवडते.
भाऊ, तुम्ही नाही घेत का कोंबडी? आ घ्या ना, उद्या मस्त थर्टी फर्स्ट आहे, पार्टी वार्टी करा. काहून तुम्हाला चालत नाही काय? चुपचापच बसले तुम्ही, काही बोलूनच नाही राहिले.
अं, तसं नाही आहे, चालते ना आपल्याला कोंबडी गिंबडी चालते, पण अं, बरोबर भाव लावा तुम्ही, मग घेतो आम्ही. साडेतीनशे रुपये जास्त होऊन राहिले. ठीक है, बराबर भाव लगा देंगे हम. आपको कितना लेना है? एक किलो लेना है, दो किलो लेना है, उस हिसाब से हम सही से लगा देंगे आपको भाव. बोला मग दादा, किती किती किलो घ्यायचा आहे तुम्हाला? तर जास्त नाही पाहिजे, एक किलोच पाहिजे. अच्छा अच्छा, एक किलो घ्यायचं आहे काय? तर देऊन दे जा मग तीनशे वीस रुपये. नाही ना भाऊ, तीनशे वीस रुपये जास्त होते, बरोबर लावून टाका. आता वीस रुपयासाठी काय मागं पुढं पाहता? तीनशे रुपये किलो लावून टाका. बरोबर ना सुभाष?
हो भाऊ, तीनशे रुपये लावा, मी दोन किलो घेतो.
अच्छा ठीक है, ले लेना तीन सौ रुपये किलो. वैसे तो हम बेचते नहीं है तीन सौ रुपये किलो, लेकिन अभी थर्टी फर्स्ट का माहौल है तो दे देते हैं.
प्रीतीताई, काय आलं गावात विकाले? आवाज येऊन राहिला तिकडे. हा ते काय कोंबड्यावाले होय का? सलीम भाऊ कोंबडीवाले म्हणते. माहित नाही आता कोणत्या कोंबड्या होय तर. चालतं काय जाऊन पाहू. असं कोंबड्यावाले होय का? म्हणूनच आवाज चालू आहे नाही, कोंबडीवाले कोंबडीवाले, काही समजून नाही राहिलं मले. मी म्हटलं काय आलं बा विकाले, मला कंबलवाले कंबलवाले असं ऐकायला ये. नाही हो रुपा, कंबलवाले नाही होय, कोंबडीवाले होय. तिकडे वडाच्या झाडापाशी आहे ना, चाल ना जाऊन पाहू. चाल बरं जाऊन पाहू. हो हो चाल ना, कोणत्या कोंबड्या तर पाहून घेऊ आपण. गावरानी आहे का बायलर आहे का तिकडे काकरेल आहे तर चाल बरं पाहून येऊ. बरं बरं चालले चालले. तसे आमचे तिघे म्हणूनच राहिले होते, उद्या कोंबडी वोंबडी कापू म्हणे, उद्या थर्टी फर्स्ट आहे तर तर पाहूनच घेऊ आता. स्वस्तात जर भेटन तर घेऊनच घेऊ. आणि अजून सगळ्या जणी संग घेतो का नाही आपण एक काय ना, तर किंमत बी बरोबर लावते मग. चाल मग जाऊन पाहू, जर आपल्याला किंमत पटन तर घेऊनच घेऊ. बरं चाल ना. आ गए आ गए आ गए, आपके गांव में, आपके गली में, आपके घर के सामने आ गए हैं गावरानी कोंबडी वाले, गावरानी कोंबड़ा वाले, सलीम भाऊ कोंबडी वाले, सलीम भाऊ कोंबडी वाले. आ जाओ आ जाओ, खाली करो खाली करो, सस्ते का माल रस्ते में, सस्ते का माल रस्ते में, सलीम भाऊ कोंबडी वाले, सलीम भाऊ कोंबडा वाले. अं, कशा दिला काका कोंबड्या?
अ, किलो के हिसाब से भाई, किलो के हिसाब से तीनशे रुपये किलो.
अच्छा, तीनशे रुपये किलो म्हणता, तर मग कशी काय कोंबडी घ्यायची? बंदी कोंबडी भेटन काय मग तीनशे रुपये किलो?
अ, हो हो भाई, पूर्ण बंदी कोंबडी भेटन तुम्हाला तीनशे रुपये किलोच्या हिशोबानं. तुम्हाला मोजूनच देतो आम्ही, काही कमी नाही आणि काही जास्त नाही. वजन काटा की संघच आहे आमच्या संघ आणि तुम्हाला बंदी कोंबडी मोजून देईन. अ, किती किलोची कोंबडी पाहिजे तुम्हाला? अर्धा किलो पाहिजे, एक किलो पाहिजे, दीड किलो पाहिजे, सांगा, तसं देतो मग आम्ही मोजून.
अं, जास्त नाही पाहिजे काका, किलो भराची कोंबडी पाहिजे.
अच्छा ठीक आहे, भेटून जाईल ना, किलो भरची कोंबडी भेटून जाईल. पण किलो भरानं काय होते, घ्या ना दीड दोन किलोची कोंबडी.
हा घेतली असती काका, पण खाणारे कोणी आहे नाही ना. आम्ही दोघं जण आहे आणि माई सासू, माई सासू जास्त नाही खात, ते काय एक दोन पिसं खाते आणि मग खातच नाही. मग जास्त घेऊन कोण्या कामाचं? आता किलो भरच तर आम्हाला दोन टाइम होते. येईन आम्ही तीन ना चार जण, म्हणून जास्त नाही पाहिजे, किलो भरच पाहिजे.
अं, बरं बरं ठीक आहे, तुमच्या हिशोबानं पहा मग तुम्ही. अन बाई, अं, तुला नाही पाहिजे का कोंबडी? घेऊन घे ना.
अं, पाहिजे ना काका, पण मी पैसे घेऊन नाही आली, घरी जा लागेल मला आता पैसे आणायला.
बरं, काही हरकत नाही, आम्ही गावातच येऊन राहिलो.
अच्छा, येऊन राहिले ना तुम्ही, मग तिकडेच घेऊन घेईन मी.
अं, तसं नाही आहे, घ्याच असेल तर घेऊन घ्या, तिकडे आल्यावर देऊन देजा पैसे, नाही तर मग आणून देजा. नहीं नहीं लाला भाऊ, ऐसा मत करो, भरोसा मत रखो किसी पे, नहीं तो मुर्गी लेके फरार हो जाएंगे तो कहाँ पता लगाएंगे हम इनका.
अंकल, हम गायब होना में से नहीं है, हाँ, हम ईमानदारी से लेते हैं और ईमानदारी से खाते हैं. आपकी किलो भर की मुर्गी लेके कहाँ भागेंगे? मैंने तो पहले ही बोला था अंकल को कि आप गांव में आ रहे हो तो मैं उधर ही ले लूंगी मुर्गी. अंकल नहीं बोला कि अभी ले ले, पैसे बाद में दे देना. मैंने बोला अंकल को कि मुझे अभी मुर्गी चाहिए.
अच्छा अच्छा, ठीक है, भड़को मत भड़को मत, ले लो ले लो.
क्या अंकल, पहले कुछ भी बोल देते हो, बोलने से पहले सोचा करो. ऐसे में थोड़ी धंधा किया जाता है, भरोसा भी रखना होता है लोगों पे.
अच्छा ठीक है, गलती हो गई, माफ कर दो, ले लो अभी मुर्गी.
नहीं नहीं अंकल, अब रहने दो, भरोसा नहीं है ना तो मैं मुर्गी नहीं लेती. जब आप गांव में आओगी तभी लूंगी मैं मुर्गी और आपके हाथ में पैसे देके जाऊंगी, तब तक मैं मुर्गी नहीं लूंगी.
अच्छा ठीक है, ले लेना, हम आ रहे अभी पाँच मिनट में, उधर ही आ रहे गांव के अंदर. अं, बोला मग भाऊ, कोणाला किती किती किलोची कोंबडी पाहिजे? एक किलो, दीड किलो, दोन किलो, या पटापट या आणि जाऊ द्या आम्हाला गावाच्या अंदर. आधू मोज बरं कोंबड्या, पटापट कोंबड्या मोज आणि चाल गावात.
अं, बरं ठीक आहे ना बाबा, देतो मी पटापट कोंबड्या मोजून देतो. आबाजी, अ फेटावाले आबाजी, या ना इकडे, देतो तुम्हाला मोजून.
बरं बरं, मोज मग. हा, किलो भराची कोंबडी मोज, काही कमी नाही पाहिजे त्याच्यात.
नाही नाही आबाजी, कमी नाही देत मी, शंभर दोनशे ग्राम जास्तच देतो. या तर तुम्ही पाहून घ्या, या इकडे या, काटा पाहून घ्या तुम्ही.
बरं बरं, आलो.
आ गए आ गए आ गए, आपके गांव में, आपके गली में, आपके घर के सामने आ गए हैं गावरानी कोंबड़ी वाले. सस्ते का माल रस्ते में, सस्ते का माल रस्ते में, ले लो ले लो, लूट लो लूट लो, खाली करो खाली करो. सलीम भाऊ कोंबडी वाले, सलीम भाऊ कोंबडा वाले.
काय हो, तुम्हाला उद्यासाठी काही कोंबड्या गिबड्या नाही घ्यायला लागत काय? तुम्ही तर मस्त बसले, लोक तिकडे घेऊन राहिले आणि तुम्ही इकडे घरातच बसले.
घेऊन राहिले म्हणजे कुठून घेऊन राहिले कोंबडे?
अमाय बाई, पाय तुम्हाला अजून माहीतच नाही वाटते, गावात कोंबड्या विकायला आले ना. हा, गाडी भरून आणले कोंबड्या.
काय बोलतो, गाडी भरून आले कोंबड्या? अन कोणत्या कोंबड्या होय? बायलर होय, काकरल होय, गावरानी होय, कोणत्या कोंबड्या होय?
अहो गावरानी होय गावरानी. आता रुपा सांगत होती गावरानी कोंबड्या आले म्हणे मावशी, तीनशे रुपये किलो म्हणते.
काय बोलतो, फक्त तीनशे रुपये किलो? परवडते ना मग घेणं. घेऊन घेतो मग दोन किलो, आता जवई गिवई आहे तर लागणच आपल्याला.
हो घेऊन घ्या ना मग. हा आता जवळ गिवई आहे तर पाहिजे ना आपल्याला पार्टी वाटी करायला. घेऊन या मग दोन अडीच किलो.
हो, घेऊन येतो मग दोन अडीच किलोची कोंबडी.
नाही तर काय मग, जा ना मग पटकन घेऊन या, नाही तर खतम होऊन जाईन, आपल्याला भेटणारच नाही. आणि एक तर थर्टी फर्स्टचा माहोल आहे तर कोणी घ्यायला सुस्ती नाही करत, घेऊनच घेते, सस्ती राहो का महाग राहो मग.
बरं बरं ठीक आहे ना, चालला जातो आणि घेऊन येतो. दे ना मग कपाटातले पैसे काढून.
जा न तुम्ही, तुम्ही तर जा, येतो मी पैसे घेऊन तिथंच येतो.
बरं बरं चालले काले तुले यायचं आहे तर.
हो हो आता पाहूनच घेतो ना मी बी कशा काय कोंबड्या येतं.
अ कशा काय कोंबड्या म्हणजे काय कोंबड्याच नाही पाहिले काय? आता काय त्याले काय शिंग बिंग फुटले काय? जसे गावातले कोंबड्या तसे त्याच्या जवळले कोंबड्या, अजून काय फरक राहणार आहे त्याच्यात, काय बदल राहणार आहे? काही बोलतो तू बी.
हा येऊ द्या ना तर, येऊ नाही काय मी, मला येऊ द्या पावाले.
बरोबर ये मग, मी जातो येतो पैसे घेऊन, सहाशे सातशे रुपये घेऊन ये जा.
सातशे रुपये? आता तुम्ही म्हणता अडीच किलो घेतो तर काय सातशे रुपयात होईन काय? आठशे रुपये घेऊन येतो मी, म्हणजे साडेसातशे रुपये होते मग नाही?
हो हो अडीच किलोचे साडेसातशे रुपये घेऊन ये मग.
हो हो येतो मी, तुमच्याच मागं येतो.
कोंबडी वाले कोंबडी ले लो, गावरानी कोंबडी गावरानी कोंबडी, सस्ते का माल रस्ते में, सस्ते का माल रस्ते में, ले लो ले लो, खाली करो खाली करो, लूट मचाओ लूट मचाओ. सलीम भाऊ कोंबडी वाले, सलीम भाऊ कोंबडी वाले.
भैया निकालो मेरे लिए अच्छी मुर्गी निकालना. क्या चाहिए आपको, मुर्गी चाहिए या मुर्गा चाहिए? मुझे मुर्गा चाहिए भैया, मुर्गा. अच्छा तो मुर्गे का भाव अलग से लगेगा, मुर्गे का है साढ़े तीन सौ रुपये किलो. मुर्गे का अलग से लगेगा मतलब मैं कुछ समझा नहीं. भैया आपको भी पता है मुर्गे का भाव ज्यादा ही होता है. नहीं नहीं सेम ही होता है. अभी गावरानी मुर्गा और गावरानी मुर्गी में फर्क ही क्या है? क्या खिलाया आपने इस मुर्गे को, इसका भाव अलग से लगा रहे हो आप? अभी जो मुर्गियों ने खाया वही मुर्गे ने खाया होगा, इसने तो कुछ अलग से नहीं खाया है ना. बात तो सही है, कुछ अलग से नहीं खिलाया हमने, लेकिन फिर भी मुर्गे का भाव ज्यादा ही होता है.
काकाजी राहू द्या, कोंबडीच घेऊन घ्या. काय त्या कोंबड्याच्या मागं लागले तुम्ही, कोंबडीच घेऊन घ्या.
प्रीती घेतली काय कोंबडी?
हो काकू कोंबडीच घ्यायला आली, मगानेच घेत होती मी तर उधारीवर नाही देत म्हणे, उधार नाही घेत होती मी. मी म्हटलं आता कोंबडी देऊन द्या, घरी जातो आणि आणून देतो म्हटलं पैसे, तर नाही नाही म्हणते, भरोसा मत रखो म्हणते किसी पे.
अमाय काय बोलतं, असे म्हणत होते हे कोंबडीवाले?
हो ना काकू, तो नाही आहे का पांढरे कपडेवाला, तो म्हणत होता.
अच्छा अच्छा, तो म्हणत होता काय? राहते हो कोणते कोणते माणसं कंजूस राहते, भरोसा नाही राहत.
हो मग मी नाही कोंबडी नाही घेतली, येऊन गेली वापस. मी म्हटलं आता तुम्ही गावात याल तर गावातूनच घेईन म्हटलं मी. मी म्हटलं हातात पैसे देईन आणि तेव्हाच कोंबडी घेईन म्हटलं.
हो नाही तर काय, आता काय कुठं उठून पळून राहिली होती काय तू?
हो ना, आणि म्हणते कसे माई कोंबडी घेऊन पळून घेऊन जाणतं म्हणते तुम्ही, तुम्हाला कुठं पाहू आपण काय पळणारे लोक आहो काय काकू?
नाही हो, पैनारे गी नाही आहे, पैसे नसन तर आपण एकामेकाजवळून घेतो पैसे आणि विकत घेऊन खातो, पण असे पयत घेत नाही बा, आणि कोणाचे पैसे नाही पचवत.
हो ना, रागच आला होता मले. अं, तसा बोलला मले तो भाऊ तर माय मनच निघून गेलं, घेतच नाही म्हणत होती, पण आता घेऊन घेतो, लेकरं वेकरं हाय घरी खाते नाही, सगळ्याच्या घरी चिकन मटन बनन उद्या ना, मी काय बनवू नाही काय, बनवून घेईन उद्याच्या दिवस.
हो हो घेऊन घे घेऊन घे, सगळेच घेऊन राहिले ना. अमाय बाई, रुपाची सासूही आली वाटते.
कलाबाई, अ कलाबाई,
हं बोल ना शांता.
काय कोंबडी घ्यायला आले काय म्हटलं?
नाही हो, कोंबडी गिमडी घ्यायला नाही आली मी इकडे. आता मला आवाज आला तर चला म्हटलं पावाले. घेतली ना आमच्या इथं कोंबडी, मगानीच घेतली रुपानं.
हा काय चांगलं आहे ना, रुपाचं काम फास्ट आहे मग.
हो, मगानीच घेतली ना.
असं असं चांगलं आहे चांगलं आहे.
अं, तुम्ही घेऊन राहिले काय कोंबडी?
हो घेतो म्हटलं, आता पोरगी जवळी घरी आहे तर घ्या तर लागनच नाही.
हो हो, घ्या लागते ना, पाहुणे परी असले म्हणजे घ्या लागते.
बोलो भैया, फटाफट बोलो, क्या दूं फिर आपको? कोंबड़ी दूं, कोंबड़ा दूं, बोलो। भैया एक काम करो, मुझे कोंबड़ी दे दो, कोंबड़ा नहीं चाहिए, आपका कोंबड़ा आप ही रखो, मुझे कोंबड़ा दे दो फिर दो ढाई किलो का। आदो काढ दो दादा, हा दोन अडीच किलोची कोंबडी काढ बरं.
बाबा, एका एका किलोची कोंबडी दिली तर चालते ना? दोन कोंबड्या देऊन देतो.
हाँ हाँ चलता है चलता है, दे दे, एक किलो की दे दे एक मुर्गी और एक अ, डेढ़ किलो की दे दे.
ठीक है ना अंकल, देता हूँ मैं. और बोलो, किसको कितना कितना चाहिए? आगे आ जाओ, आगे आ जाओ.
अ, देऊन दे रे दादा, एका एका किलोची कोंबडी काढ बरं, देऊन दे दोन किलो.
घेऊन घ्या ना हो, अडीच किलो घेऊन घ्या ना, आता पाहुणे घेऊन या, जास्त वास्त पाहिजेच, उरलं तर चालते पण कमी नाही पडलं पाहिजे, घेऊन घ्या.
अ, घेऊ काय मग अडीच किलो?
अच्छा ये यायले घरीच तर म्हटलं होतं अडीच किलो घेजा म्हणून, तरी विचारते घेऊ काय. घ्या ना घ्या, अडीच किलोची कोंबडी घ्या.
बरं बरं ठीक आहे, घेतो घेतो. दादा अडीच किलो पाहिजे हा, अडीच किलो.
हो आबाजी, काढून ठेवतो मी, अडीच किलोची कोंबडी काढून ठेवतो, पैसे काढून तयार राहा तुम्ही.
हो हो, पैसे गिसे देतो ना, तुरंतच देतो, उधारीचं काम नाही आहे आपलं. घे मग, लाव आपला नंबर.
अन मला दे रे दादा किलो भरची कोंबडी. काकू, एक किलो पाहिजे का दोन किलो? अं, एका किलोचीच काढ ना, एका किलोची कोंबडी काढ.
राधा तू नाही घेत काय? घेऊन घे ना.
आमची तर यायला विचारलं नाही ना काकू, काय म्हणते तर.
अमाय काय म्हणणार आहे आता, सगळ्याच जणी घेऊन राहिले गावात, आ तूही घेऊन घे अर्धा किलो, दोघा जणाले तर खाऊन पिऊन उरते.
हो अर्धा किलो तर होते म्हणा, पण असन काय याच्याजवळ मग अर्ध्या किलोची कोंबडी?
असन काय असनच ना, आता विचार ना त्याले, देतेच ते काढून. आता एवढ्या मोठ्या कोंबड्या त्याच्याजवळ तर असन नाही काय, असनच.
काकू विचारा बरं तुम्ही हाय काय तर, मले शरम लागते विचाराले.
बरं शरम लागते का? ठीक आहे विचारतो मी. दादा, अ दादा.
अ, बोलो ना आंटी, बोलो बोलो.
दादा आधे किलो की कोंबडी है क्या आपके पास?
हो काकू, हाय नाही, अर्ध्या किलोची कोंबडी आहे, एका किलोची कोंबडी आहे.
बरं बरं, ह्या पोरीले पाहिजे अर्ध्या किलोची कोंबडी, देऊन दे जा मोजून.
बरं बरं देऊन देतो. ये बाई ये. अ, तुले पाहिजे काय बाई अर्ध्या किलोची कोंबडी?
हो हो काकाजी, अर्ध्या किलोची कोंबडी पाहिजे.
बरं बरं भेटून जाईन बाई, भेटून जाईन.
प्रकाशचे बाबा लावा ना, तुम्ही बी नंबर लावा, मागं मागच उभे राहता.
घेणंच आहे ना आता, घेणं आहे ना, घरी जाणं आहे, घाई घाले करतं, घेऊन शांततेनं.
हो कुठेही आरामाचंच काम राहते.
आपके गांव में, आपके गली में, आपके घर के सामने आ गए हैं कोंबड़ी वाले, कोंबड़ी वाले, गावरानी कोंबड़ी, गावरानी कोंबड़ी, ले लो ले लो, रस्ते का माल सस्ते में, रस्ते का माल सस्ते में. सलीम भाऊ कोंबडी वाले, सलीम भाऊ कोंबडा वाले, ले लो ले लो. चला शांता काकू, मी बी माझा नंबर लावतो.
हो हो लाव ना लाव. चंद्रकला नाही दिसून राहिली, आली का नाही आली तर घेतली का काय तर माहीतच नाही.
अं, कोंबडी काय घेतली ना त्या काकाजीनं, दिवाकर काकानं, तिथंच तर घेतली झाडापाशी.
हा काय मगानेच घेतली नाही?
हो हो, मगानीच घेतली ना.
असं असं म्हणूनच तर नाही दिसून राहिली चंद्रकला, नाही तर येतेच ना घेवाले, काही आलं म्हणजे गावात विकाले तर.
हो हो हा, चला मग काकू, नंबर लावू.
हो हो लाव ना. आता आमची इच्छा तर म्हणते आरामात घेऊ म्हणते, आता घेऊ देतो आरामात. अं, चला मग मित्रांनो, आपण आजचा व्हिडिओ इथंच थांबू. तुम्हाला सांगा हा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की सांगा कमेंट करून. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. चला मग उद्या भेटू नवीन भागात. धन्यवाद.